काल खामगाव येथे आकाश फुंडकर यांच्या प्रचारार्थ हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी आणि पंकजा मुंडे यांची उपस्थिती होती. पण प्रचारसभेमध्ये असे काही घडले की खामगाव विधानसभा निवडणूक ही वन साईड झाली आहे. चला तर बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, Youthमध्ये आपलं स्वागत आहे. प्रचारसभेला जनतेचा चांगला प्रतिसाद मिळाला. प्रचारसभेमध्ये नायब सिंग सैनी यांनी विरोधकांवर चांगला हल्लाबोल केला. आकाश फुंडकर यांनी केलेल्या विकास कामाची जोरदार चर्चा झाली. मात्र प्रचारसभेमध्ये असे काही घडले की खामगाव विधानसभा निवडणूक ही वन साईड होणार का असे विरोधकांना वाटत आहे. त्याचे कारण म्हणजे अपक्ष उमेदवार अमोल अंधारे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र काल झालेल्या भाजपच्या प्रचारसभेमध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. त्याचा फायदा असा झाला की आकाश फुंडकर यांची मतांची होणारी विभागणी आता होणार नाही. अमोल अंधारे यांचा असलेला जनसंपर्क याची मदत आकाश फुंडकर यांना होऊ शकते. मात्र अमोल अंधारे यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्याने विरोधक चिंतेत आहेत. त्यामुळे अटीतटीची होणारी निवडणूक आता वन साईड होणार का हे येणाऱ्या निकालामध्येच कळणार. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.